तुम्ही जेवा इथं खावा भाकरी कालवण. भाऊ भाऊजाई खाते ती माणसं तिथं मामाच्यात जाऊन. हा खावा तुम्ही आपले शेवग्या शेंगाचं कालवण.
दिले की बायकोन करून.
मग बायको शिवाय नसतच कोण. ए किती बी भाऊ भाऊजाई म्हणली गेली फिराय. हा माझ्या आई बापाकडे जायचं म्हणून सॉंग करते ती. हा हिडीव कसा पडला नाही त्यांचा? हा हिडीवच पडला नाही. लोकेशन ते का नाही हिडीव केलेलं अकोल्याला जाणारचं लोकेशन आहे हे मला कळलेलं आहे. कारण मी तिथलीच आहे, टेंभुर्णीतलीच आहे, त्यामुळे मला लोकेशन ओळखू येते कुठली येते.
मासं खाल्ली गेली भरपूर आता.
खाल्ला असं खाऊ द्या, का ज्ञान द्या नाही आपल्याला. तिचा मामा घालतोय ती खाती या.
तुला खायचं असलं सांग.
मला खायचं बी नाही, मला जायचं बी नाही. आता मी माहेराला तोंड बी बघणार नाही आणि जाणार बी नाही.
अगं शेवगे शेंगा
आवक मी कुठं जायचं म्हणलं काय झालं की हे माणसांची असतच हो, पहिल्यापासूनच आहे. दिवाळीला मी जायचं म्हणलं की राहिलं, रात्रीचं गेली एक दिवस राहिले की दुसऱ्या दिवशी इथं आलीच, टचच झाली. पहिल्यापासूनच आहे. जाऊ द्या का करायचंय म्हणून अजून गप बसली मी बी. लय उकरून काढल्यावर लय निघतं या, आणि नाही उकरून काढल्यानंतर काहीच निघत नाही.
बरं असं करू आता आपण दोघं जाऊ आता.
होय तुमच्या संग फिरायचं हे मी 7 वर्ष झालं.
बुलेटवर जाऊ.
हा 7 वर्ष झालं तुमच्या संगत फिरते मी. ठरलेलं जाई.
तुला फिरवीन बुलेटवर.
तेवढंच येत या गाणं, तेवढंच मला तुला फिरवील बुलेटवर आणि मला फिरवील बुलेटवर, तेवढंच येतंय. घातलंय बघा कालवण शिजाय बघा, कालवण शिजत आलंय माझं बी. आता उकळी फुटली आहे, काय जाळ लाग नाही, वारं सुटायला लागले. चपात्या करून घेतलेल्या गरम गरम म्या बी. लवकरच लवकर चपात्या करून घेतलेल्या बघा. जेवाय बसले नाही नवरोबा बघा ह्यात डबा कशा चपात्या येत्या नुसत्या. माणसाला वाटेल का चुलीवर चपात्या केल्या त्या गॅसवरच्या चपात्यासारखे.
काय का दररोज 12 वाजायचे जेवायला. आज बायकून लवकरच करून घातले, पहिल्यांदा घातलं बघा लगीन झाल्यापासून.
हा आणि दररोज काय उपाशीच होता?
दररोज 12 जेवतो या.
नाही नाही उपाशीच होता तुम्ही.
शेंगा बी शिजले नाही त्या.
शिजलं नाही तर कच्च्याच खायच्या त्या तुम्हाला तर. हा जीवनसत्व आहे. मी म्हणते उकळी फुटली नाही तर नाही फुटू दे, दे मला शेंगा. असलं बोलणं अजून कुठे गेलंच नाही हो.
लय शिजू दे नसती शेंगा.
हा खावा कच्च्याच वर बडा. ते मित्र म्हणते कालवण कशाला करायचं, तशाच खायच्या. जनावर सोडाय 9 वाजले ते तरी जनावर सोड नाही, जेवाय बसले रे.
किती वाजला? कुठं का तारखेला जायचं आहे?
तारखेला जायचं आहे तुम्हाला, नाही जायचं.
एवढी मोठी जीवापाड सांभाळणारी बायको जर खाया घालत चांगलं.
हो होय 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 होय. आव माझ माझ्या संग न बोलून सकट भाऊ भाऊजाई म्हणते ते. हा भाव आतल्या गाठीचा आहे. आ
मित्रांनो, तुम्हाला वाटतं होय तसं मी?
मित्र बी तशीच म्हणते ती.
मला काय सगळी माणसारखी आहे ती हो.
सगळीच माणसं तुम्हाला म्हणतात तशी हो.
सगळी धरा टाकते. कसं आहे माहिती आहे, सगळी धरा टाकते तो. या जीवनात येऊन चांगलंही बोलायचं असतंय आणि काय करायचं.
वाईट बी बोलायचं असते.
चकास कालवून झालं बघ मटणाला कालवून मित्रांनो. आज शेवगे शेंगाचं उजवं कालवण झालं. खायला काय आम्ही दोघं जायला दोन टकोरी येते, काय करते
भरलं पोट.
ती? एक नंबर पोट भरला, असं सपनात पोट भरलं नव्हतं.
सपनात पोट भरते का मग?
आता येड्यान करू नको. त्यांनी मासं खाल्ली आता तर मी तुला आज 4 किलो मासा आणतो.
नाही, मी मासं करत बी नाही.
भिवू नको.
ए, मी खातच नाही.
ए मी आहे तोपर्यंत भिवू नको.
मी अंडी मटण सोडून देणार आहे आता.
नाही, मी मासा आणतो की अंडी मटण सोडून दे, मासा आणतो.
अंडी मटण सोडून देणार आहे, खरंच मी देणार आहे बरं का सोडून.
मासा आणतो तुला.
पण आता लगेच नाही, पण हळूहळू.
त्यांनी 1 किलो खाल्ला असतील. ए 1 किलो, मी तुला 4 किलो आणतो.
ए, एक दिवस खायचा, दुसरे हळूहळू सोडून द्यायचं. आणि तुम्ही परत हिडीवात दिसले की पूजा ताई खायला लागली की हळूहळू सोडून देणार आहे. पण 6 महिन्याच्या आत पूर्णपणे अंडी मटण सोडून देणार, एवढं माझी चॅलेंज आहे.
हाड हाड हो.
हा, हाड हाड काय कुत्रं बी टाव कारले गेले की. खरं आहे ते सांगते मी, खोटं सांगत नाही.
आज मस्त पैकी जेवण माशाचंही बनवू आणि घेऊया पत्र बित्र मारून. तुला बी आपला निवारा होईल पूजा, येड्या करू नको.
मारा मारायचं तर माझं काय नाही बायांनो, आता मी कोणाला तंडाटंडी करणार नाही. मारा, तुम्हाला मारायचं आहे ना तर मारा. माझंच नशीब फुटकं म्हणायचं आणि गप्प बसायचं.
अगं तुला बी निवारा होतो लेकराची निवारा.
नाही नाही, नशीबच फुटकं म्हणायचं आणि गप्प बसायचं.
हा बघ, काल हे कुत्र्यानं कांबोरा ठिकाण नेलतं 1 किलोमीटर, मी ताणून ताणून तो ठिकाण आणलंय बघ, फाडलंय कुत्र्यानं.
आणू द्या, फाडू द्या की मग.
बघ मग, ही जर निवारा चांगला असता, लवकर झाला असता तर कुत्र्याची अशी वेळ आली असती का?
फाटू द्या मला.
मित्रांनो जेवायला या बरं का.
हा, जेवत होता तेव्हा काय म्हणला नाही, आणि आता हात धुतल्यावर माणसासनी बोलवताय.
शेवग्याच्या शेंगाचं कालवण रंगील झाड बायकून बनवलंय. ध्यानात नाही बा मित्रांनो, मला माफ करा बघा, कारण का मी तुम्हाला पहिल्यांदा जेवाय बोलवाय पाहिजे, मीच खात बसवले तुम्हाला. बरं असू द्या, घरी आल्यानंतर तुम्हाला मी मटण आणि चालतो, भिवू नका.
करून चारते ताई अजून भाकरी करतेल एका चुली एका चुली कालवशी जाय घालतेल.
आणि भाव अजून काय म्हणतो, मला कोणीतरी आडवं बोलू दे, बडवतोच डायरेक्ट. आ म्हणजे काय माझ्या भावाला आणि बापाला काय बडवाय गेले ती, हाणाय गेले ती का तिथं? हा कसली बोलण्याची स्टाईल.
अगं ते आई बाबाला गेलीच नाही ती.
माझ्या आई बापा गेले, मग गेले ते फिरायला का?
फिरायला गेली, फिरायचं की काय करायचं?
गेले ते ना. म्हणजे आई बापाला जायचं ही नुसतं सांग होतं काय मला वाटतंय. नाही जातेली आज येता येता मुक्काम केला असेल मामाशी तर आज जाईल, आज जाईल, गेली म्हणाय जाईल व. गेलती बरं का मी असं म्हणायला उगाच. काय झालं, जा नाही तर नका जा, मला काय घेणं देणं नाही. गेलं तरी नाही गेलं तरी मी काय पत्र ठोकून देणार नाही.
का?
अहं.
अगं या लागलं का?
तुम्हाला काय वाटलं ठोकून दे म्हणले म्हणल्यावर गब्बस शांत आली काय की आता?
अगं येड्यान करू नको.
नाही नाही, तुम्हाला काय वाटलं शांत आली काय की मी?
अगं सगळ्यापेक्षा जीव माझा तुझ्यावरती आहे, आलं का लक्षात?
होय होय, आता भावानं नाव ठेवलं म्हणून आता जीव माझ्यावर आहे, कालवण पोट भरलं म्हणून होय.
येड्या करू नको. तसं नाही, त्यामुळं येड्या करू नको.
हा
आपल्याला निवारा होईल असं.
नाही नाही,
उड्यावर किती दिवस राहायचं? कुत्री तिथे मुलं बाळ लेकरं आहे ते.
चला खालच्या घरी, चला खालच्या घरी जाऊ.
येड्यावनी असं करू नका.
आता काय इथं तर काय खायला आहे उन्हाळ्याचं, सगळं संपलंय. चला खालच्या घरी जाऊ खाया, तिथं बी जुंधळ आहे तर.
म्हणजे अर्ध ठेवूनच आहे, असा अर्थ ठेवूनच आहे.
हा असंच राहू द्या, काय करता,
अगं तकडं सिमेंट गोठा व्हायला लागलं, येड्यावर करू नको.
हो द्या हो द्या की मग.
फटदिशी आम्हाला टाकू दे.
टाकून देत नाही मी.
एक मी आहे तो तुला काही कमी पडू देत नाही, पण पत्र झालंच पाहिजे पूजा.
का बावचाळ्यागत बोलताय?
अगं मी खरं सांगतोय, भेऊ नको.
ए मी बी बेत नाही आणि तुम्ही भिऊ नका.
श्री स्वामी समर्थ, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटलं पाहिजे.
हा आता पोट भरलं मग इटोबा, आधी पोटोबा मग इटोबा, असं आहे आमच्या नवऱ्याचं.
तसं नसतंय.
तुम्ही भिऊ नका, मी बी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला मी घर ठोकून देत नाही, पत्र ठोकून देत नाही, फरशी टाकून देत नाही.
आणि ठोकणार तुझ्या नाकावर टिचून ठोकणार.
ठोकून दावा.
आणि ठोकल्यावर किती पैसे देणार?
का पैसे काय खजिना असता म्हणजे तुम्हाला दात इचकत बसली असती का?
अग इथं सासूला सासऱ्याला सगळ्याला मेहुण्याला इथं बोलवले आता, आणि ती पण स्पेशल क्लोजर करत
ए कोणच येत नाही, कोणच येत नाही, कायमची नाही, येतच नाही ती.
लिकीला घेऊन जावं म्हटलं, लिकीला आता कायमची घेऊन जावं म्हटलं. आता मी दुसरी बायको करणार आता.
का दुसरी करा ना, 10 बायका करा. आज चांगल्या पोरासनी बायका दे नाही तुम्हाला द्यायच्या म्हातारपणी. आता 40 वय झालं हा, आणि आता लग्नाचं सुस्त या. पहिले आहे ती बायको सांभाळू वाटणार नीटनीटकी, ती संग दररोज भांडणं करताय, तीच बघून यायची नाही. नको बाबा म्हणल.
माझ्या आई बाप्पाकडे जाणारी रात्रीचा व्हिडिओ आई बाप्पा बसला पडला असता. हा सॉंग करून गेले दिवा माट मस काय मास मटण अंडी खायला मामा तिकडं. ही तर तिला मिळत नाही ना.